असलं तुम्ही केल्यामुळं तुम्हाला माहित नाही काय काय झालं एक गोष्ट ऐकता गोष्ट ऐकता का एक मग शांत बसा शांत बसा शांत बसा, शांद बसा। आजच्या या दसरा मेळाव्याला इथं उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या माझ्याही लाडक्या भगिनी राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, मंत्री पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व्यासपीठावर उपस्थित माजी खासदार माझ्या भगिनी प्रीतमताई तुम्ही खाली बसा बाज झाले नाटक हेच करीत आलो मी पण बस खाली आम्ही साहेब स्टेजवर असलं की खाली असंच करायचं आम्ही बसा ए इथे खाली बस रे बस जरा टेक टेक सिटून घे सिटून व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जानकर साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घेता येतील आपण बराच वेळ झाला इथं अगोदर पासून आम्हालाही इथं यायला अर्धा तास वेळ गेला ताईंनी त्यांच्या भाषणामध्ये या गोष्टीचा उल्लेख करावा की पर्यंत स्वर्गीय मुंडे साहेबांचा या विजया दशमीच्या दसरा मेळाव्याचा अभूतपूर्व मेळावा जर कुठला असेल तर तो आजचा आहे आणि आज इथं उपस्थित दसरा मेळाव्याला आलेल्या सर्वांना मी नतमस्त खून दंडवत घालतो की आपण एवढं प्रेम मुंडे कुटुंबावर ताईवर या ठिकाणी दाखवता खर तर परिस्थिती हा मेळावा होण्यासारखी काही दिवसापूर्वी नव्हती अभूतपूर्व पाऊस आला अतिवृष्टी आली पूर आला गोदावरीत मांजरा आला मांजरात आला सिंधफणात आला भयंकर शेतकऱ्यांचं संकट शेतकऱ्यांच्या समोर संकट आलं संकट संकटी चर्चा काय निर्णय अपने मोबाइल नंबर में एक छोटा सा सिंगल डिजिट चेंज करके अपनी पूरी फाइनेंशियल डेस्टिनी को चेंज कर सकते हो हाँ बस एक छोटा सा चेंज और पैसे का फ्लो ओपन हो जाएगा और ये इतनी जबरदस्त टेक्निक है अंक शास्त्र जो की हमारे शास्त्रों से आई है और हेल्थ रिलेशनशिप करियर और पैसे सब में ये हेल्प करती है बड़े, बड़े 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 स्टार्स, स्टार्स मूवी भी इस टेक्निक का यूज़ करते हैं लाइफ में आगे बढ़ने के लिए तो देर किस बात नमस्कार मैं हूँ अंकित बत्रा और मैं आपके लिए समझ सकते हैं अपनी डेट ऑफ बर्थ अपने, अपने मोबाइल न्यूमरोलॉजी को ठीक करके अपने हेल्थ रिलेशनशिप करियर और पैसों की फ्रिक्वेंसी को ठीक कर सकते हैं इसके साथ साथ आपको मिलने वाला है हमारा फाइव थाउजेंड रुपीज का मोबाइल न्यूमरोलॉजी सॉफ्टवेयर बिल्कुल मुफ्त सो देर किस बात की जल्दी से नीचे दिए गए लिंक पे क्लिक करिए और जुड़ जाइए मतराजी के साथ और अपनी लाइफ को बेहतर बनाएंगे आप सभी के भीतर बैठे परमात्मा को पढ़ाओ माय नेम इस अनिल कुमार पांडे मैं एक अच्छा प्रोजेक्ट ढूंढ रहा था अराउंड पुणे जहां पे सब कुछ एसेसिबल हो लाइक like, uh, बच्चे के लिए काही जरी झालं तर या दसऱ्याची परंपरा मोडायची नाही मी तही आपले मनापासून अभिनंदन आभार मानतो आज शेतकरी अडचण इथं इथं आलेला प्रत्येक जण शेतकरी आहे शेतमजूर आहे आज अभूतपूर्व नुकसान झालंय मान्य करतो आज मी मंत्रिमंडळात नाही फक्त आमदार आहे पण माझी बहीण मंत्रिमंडळात आणि शेतकऱ्याच्या शेवटच्या जास्त मदत आपल्या पंकजाताई महायुतीच्या सरकारकडून मिळून दिल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास मी या निमित्तानं आपल्या समोर व्यक्त करतो खरं ही दसऱ्याच्या मेळाव्याची परंपरा जे फक्त घोषणा द्यायला आले त्यांना मेळावा कधी सुरू झाला पहिला दसरा मेळाव्याला कोण आलत काय माहित तुम्ही बोलू द्यायला आलात का बंद करायला आलात तुम्हाला कस समजू मला सरळही समजून सांगता येत आणि उलटही सांगता येत भगवानगडाच उद्घाटन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलं दसऱ्याच्या दिवशी त्या दिवसापासून दसऱ्याच्या या मेळाव्याची परंपरा आहे या दसऱ्याच्या मेळाव्याला देशाच्या ऐतिहासिक नकाशावर जर नेला असेल तर आजही डोळ्यात पाणी येत ते स्वर्गीय मुंडे साहेबांनी हा दसरा मिळावा जगाच्या नकाशावर नेला आणि आज अभिमान वाटतो मला माझ्या बहिणींचा पंकजाताईचा आणि प्रीतमचा सुद्धा कि साहेब गेल्यानंतर सुद्धा असंख्य अडचणीत तुम्ही ही परंपरा चालू ठेवलीय मला माझ्या बहिणीचा सार्थ अभिमान आहे आम्ही लहान होतो लहान असताना स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत स्वर्गीय अण्णांसोबत त्यांच्या हाताच्या बोटाला धरून दसरा मेळावा भगवान गडावर जाऊन पाहिजे हा दसरा मेळावा साहेब नेहमी सांगत कि ही विचाराची देवाण घेवाण मी देवाण घेवाण बघत असताना पुढे आलो परत माग बघितलं पुढे आलो परत माग बघितलं मग मागच्या दसऱ्याला मी होतो मागच्या दसऱ्याला मी होतो त्यातले अनेक जण माग दिसनात म्हणलं कामून पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटत पण एक लक्षात घ्या कुणी जर हा विचार घेऊन संबंध हिता आलेला प्रत्येक जाती पाती धर्मातला भाबांचा भक्त स्वर्गीय मुंडे साहेबांचा अनुयायी या सगळ्याला संपवायला कोण जर निघाला असेल तर त्याला कधी दहा जन्म सुद्धा संपवता येणार नाही काही जण म्हणले स्वर्गीय मुंडे साहेबांचं आता सगळं संपलं माझं आपल्याला एवढं सांगणं अनेक जणांना हे ऐकायचं कारण मी बरेच दिवस झालं ताई बोललोच नाही मैंने सोचा कि इस सफर में खामोश रहना ही ठीक है ना कुछ करते हुए बिना वज़े गालिया खाई पण आज आपल्याला सांगतो मी विद्यार्थी चळवळी पासून ज्या ज्या वेळेस ज्या ज्या जातीच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्या वेळेस त्या प्रत्येक जातीच्या आरक्षणासाठी भांडणारा मी एक कार्यकर्ता आहे अरे तुमच्या बसलं आपल्याला नाही या तुमच्या बसलं लपल्याला नाही या पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथं आपण आलो बसलो मराठा समाजाला आरक्षण दिलाय आम्हाला आनंद आहे कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो पण काही जणांना या आरक्षणाच्या आढळून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं ईडब्ल्यू एस इकॉनॉमिक विकर सेक्शन एक उदाहरण सांगतो तुम्ही ऐका कि नाही ऐका माध्यमांनी ऐकावं ओबीसीच आता आलेलं एमपीएससी हो। चा, चा रिझल्ट त्याचा कट ऑफ होता चारशे पंच्याऐंशी आणि स्पेशल विकर सेक्शनचा निकाल चारशे पन्नास म्हणजे चारशे पन्नास मार्क जर मी मराठा समाज म्हणून इतर स्वर्ण समाज म्हणून मला जे कुठलंच रिझर्वेशन मिळत नाही मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडेचारशे पास झाला असतो प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतलं तरी आहे कुणाला फसवत आहे काही ठराविक लोकांना फक्त याबाबत स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी अरे मराठा समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी नोकरीसाठी सरकारनं जे करायचं ते केलंय सरकार आताही पण आज हा मेळावा जसा स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय होऊ शकत शकत नाही नाही आणि तस आम्हाला सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की आरक्षण दिलंय आणखीन ते आमचं म्हणणं नाही पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात ले एआय प्रॉफिट कमवून देऊ शकतो का एक सर्वे घेतला होता एक सर्वे कंडक्ट झाला होता वीस ते बावीस वर्ष अनुभव असणारा एक अनालिस्ट आणि आता आलेला हा एआय दोघांचाही जर कंपॅरिझन केलं तर क्वांटिटी जर बघायला गेलं तर जो माणूस आहे तो दिवसाला लेट से दहा ट्रेड्स पंधरा ट्रेड्स घेऊ शकतो तोच ए आय जर बघायला गेला तर दीडशे दोनशे ही ट्रेड्स बरं अॅक्युरेसी जर बोलायला गेलं तर माणसापेक्षा नक्कीच त्या मधून दिसून आलेले तर एआय पैसे कमवून देऊ शकतो का, का हे म्हणण्यापेक्षा मी हे की शेवटी हा मेळावा विचाराची देवाण घेवाण नाही जाणकर साहेब बरोबर आहे <laughs> एक गोष्ट लक्षात घ्या मी मागच्या अडीचशे दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे माझी बहीण तासन तास माझ्या जवळ येऊन बसत होती अशी वाईट मानसिकता माझी झाली होती मला आधार देत होती त्या काळात ज्या काळात ही सर्व माध्यम माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होते त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना माझ्या पक्षाच्या महायुतीच्या नेत्यांना पण मला एकच सांगायचंय माझ्या विरोधात जे घोटाळा काढला कोर्टात गेले कोर्टातून निकाल मला दिली, आणि ज्यांनी कोर्टात गेला त्याला लाख रुपयाचा दंड भोगला हे चुकीचं कसं केलं म्हणून आणि एवढं होऊन सुद्धा मी आज तरीही शिक्षा भोगतोय लक्षात घ्या म्हणून आज दसऱ्याच्या मेळाव्यात शेवटच्या दोन मिनिटात मी आपल्याला एवढंच सांगतोय या दसऱ्याच्या मेळाव्यात मी एवढंच सांगतोय ना आम्ही कुणाला विरोध केला ना आम्ही कुणाच्या विरोधात आहोत हा अध्यात्माशी आणि शिक्षणाशी जुडला गेलेला समाज आहे म्हणून माझ्या आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या सगळ्याला सुरुवात करावी लागेल आणि आपल्याला सुरुवात करावी लागेल की आज बीड जिल्ह्यामध्ये जाती पातीच एकमेकाला न बघणं एका जातीचा दुसऱ्या जातीचा जिगरी दोस्त त्यांची दोस्ती तुटली हे वातावरण आपल्याला सगळ्याला मिळून बदलायचं आहे आणि सर्व जाती धर्मातला हा द्वेष पूर्णपणानं काढायचा आहे हाच या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं ताईंची परवानगी घेऊन मी संदेश देतो इथतो कागद तो लगी थी घर में आग तो लगी थी घर में दोस्त ने आके पूछा बच... आग तो लगी थी घर में दोस्त ने आके पूछा घर में आग लगी है तो बचा क्या है मैंने दोस्त कहा मैं बचा हूं तो दोस्त ने कहा अगर तू बचा है तो जला क्या है शेवटी